नमस्कार, Shandar News ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. धरणगुत्ती तालुका शिरोळ येथे माजली एकच खळबळ. पत्नी व प्रियकराच्या मदतीने पतीचा खून करून मृतदेह पुरल्याची घटना आली उघडकीस. पाहूया सविस्तर बातमीपत्र. शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती तालुका शिरोळ येथे पत्नी व प्रियकराच्या मदतीने पती संजय अल्लाबक्ष शिकलगार वय वर्षे 38 याचा खून करून मृतदेह स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना बुधवारी दुपारी 4च्या सुमारास उघडकीस आली आहे. या घटनेने संपूर्ण शिरोळ तालुक्यात एकच खळबळ माजली आहे. शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्यासह शासकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह काढण्याचे काम सुरू झाले आहे. हा खून गुरुवारी करण्यात आला आहे. त्यानंतर ही घटना बुधवारी उघडकीस आली आहे. शिरोळ पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन पुरलेल्या ठिकाणी आणले आहेत. या घटनेने संपूर्ण शिरोळ तालुक्यामध्ये एकच खळबळ माजली आहे. दरम्यान सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून दरवर्षी वटपौर्णिमेला वडाला पूजणारी पत्नीने स्वतःच्या पतीचा प्रियकराच्या मदतीने खून केल्याने एकच खळबळ माजली आहे.